इथे व्यवसाय करता म्हणून तुम्हाला मराठी बोलायला पाहिजे. नाही येतं तर तुम्ही शिकायला याचा प्रयत्न करायचं. मी पण लहान मुलं होतो त्यापासून इथं राहिलं आहे मुंबईमध्ये, तर मी पण शिकलो मराठी बोलायला आणि खूप चांगली भाषा आहे, काही अडचण नाही आहे मराठी बोलायला.
कौन से कौन से वर्ड्स आपको बोलने के लिए आते हैं मराठी?
तिकडे हो गया, तिकडे समझ में आ गया, मतलब इकडे मतलब इधर, तिकडे मतलब उधर, काका दादा, ऐसा थोड़ा बहुत.
मराठी शिकलं पाहिजे तो पण बरं आहे. जो राज्यामध्ये असणार आम्ही तो भाषा जो शिकणार पाहिजे असं.
दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव हितेश आहे, मी गुजराती आहे.
काय सांगाल, काल या चौकाच्या बाजूला raj thackeray यांची सभा पार पडली, त्याच्यामध्ये मराठी बोललं पाहिजे, मराठी शिकलं पाहिजे.
हो, बरोबर आहे, त्यांचा बोलणं बरोबर आहे की हे तर तुम्ही राहतात महाराष्ट्रामध्ये राहतात, तुम्ही बाहेर येऊन तुम्ही इथे व्यवसाय करता म्हणून तुम्हाला मराठी बोलायला पाहिजे. नाही येतं तर तुम्ही शिकायला याचा प्रयत्न करायचं. मी पण लहान मुलं होतो त्यापासून इथं राहिलं आहे मुंबईमध्ये, तर मी पण शिकलो मराठी बोलायला आणि खूप चांगली भाषा आहे, काही अडचण नाही आहे मराठी बोलायला आणि काही प्रॉब्लेम पण नाही.
तुम्ही कुठून बिलॉंग करता?
मी काठियावाडी आहे, गुजराती काठियावाडी. माझा पूर्ण परिवार काठियावाडीच आहे. माझा जन्म इथे झालाय, मी इथेच मोठा झालाय आणि मराठी बोलायला मला काय वाईट वाटत नाही.
काय लोकांना संदेश आहे, लोकांना काय आव्हान असतं?
लोकांना काय बोलायचं, तुम्हाला नाही येतं तर तुम्ही शिकवा. इकडचा जे माणूस आहे, इकडचा जे लोक आहेत ते बोलतात तुम्हाला मराठी शिकायला पाहिजे, तर तुम्ही थोडा थोडा करून शिका. कसा आहे भाऊ, कसा आहे कसा नाही, ते तसं जे जेवढं येतं तेवढं बोला. असं नाही की तुम्हाला बोलायचंच नाही, मी बोलणारच नाही, असं नाही. आम्हाला पण इकडे राहायचं आहे, आता आमच्या बाला पण इकडे राहणार आहे, तर असं नाही की आम्ही इगो मध्ये या कोणाला असं दाखवणार की आम्ही नाही बोलणार. बोलायचं आहे महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला बोलायचं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुमचं नाव काय?
दिवाकर.
किती वर्षापासून मीरा रोडमध्ये राहता आणि तुम्ही कुठून मीरा रोडमध्ये आले?
मीरा रोड में 2-3 साल से रह रहा हूँ. हालांकि मीरा रोड के अलावा ही महाराष्ट्र में ही 2-3 साल से रह रहा हूँ. तो मराठी तो लगभग कुछ तो समझ में आती है, बोलने को तो थोड़ा बहुत टूटी फूटी लैंग्वेज में आती है कभी कभी, थोड़ा बहुत जैसे इकडे
कौन से कौन से वर्ड्स आपको बोलने के लिए आते हैं मराठी?
इकडे हो गया, इकडे समझ में आ गया, मतलब इकडे मतलब इधर, तिकडे मतलब उधर, काका दादा, ऐसा थोड़ा बहुत.
किधर किधर के रहने वाले हैं आप?
मैं उत्तर प्रदेश.
और कितने साल से यहाँ पे महाराष्ट्र में?
होता है ना 2-3 साल से महाराष्ट्र में ही.
प्रयास मराठी की कैसी चालू है अभी?
फिर मैं कोशिश जारी है, आ जाएगा धीरे धीरे, एक सीख जाऊंगा जल्दी.
दादा, तुमचं नाव काय?
आमचे नाव मोटाराम चौधरी.
किती वर्षापासून तुम्ही मीरा रोडमध्ये राहता आणि किती वर्ष झाली तुमच्या दुकानाला?
25 वर्षे. 20-25 वर्षे. म्हणजे दुकानाला 2 वर्ष झाले, आम्हाला 20-25 वर्ष झाले.
तुमच्या दुकानामध्ये मराठी ग्राहक देखील येतात, त्यांच्याबद्दल कसं बोलणं होतं तुमचं मराठीमध्ये?
असं आहे की मराठीमध्ये सांगणार तर मराठीमध्ये बोलणार आणि हिंदीमध्ये बोलणार तर हिंदीमध्ये सांगणार, असं आहे.
काल तुमच्या दुकानाच्या बाजूला राज ठाकरेंची सभा पार पडली, त्यांनी सांगितलं की मराठी बोललं पाहिजे, मराठी शिकलं पाहिजे.
बरं आहे, मराठी शिकलं पाहिजे तो पण बरं आहे. जो राज्यामध्ये असणार आम्ही तो भाषा जो शिकणार पाहिजे असं.
नाव काय?
माझं नाव प्रवीण राजाराम पालांडे.
काय सांगाल, काल सभा पार पडली, या सभेमध्ये महाराष्ट्रात मराठी बोललं पाहिजे, मराठी शिकले पाहिजे, कसं बघते याच्याकडे?
या दृष्टिकोनात बघा, आपला महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी बोललीच पाहिजे, ते कंपल्सरी. भले तुम्हाला कसं माहिती आहे, सगळ्यात जिथे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना येते भाषा आणि बोले बा, त्याचं वावगं काय, वावगं असं काहीच नाही ना. महाराष्ट्रामध्ये मराठी, आता तुम्ही गुजरातमध्ये गेले की गुजराती बोलणार, तुम्ही जाणार की तुम्ही जबरदस्ती तुम्ही मराठी बोला म्हणून तिकडे, पण इथे मराठी तुम्ही बोललंच पाहिजे तुम्ही.
किती वर्षापासून तुम्ही मीरा रोडमध्ये राहताय?
मी 6-7 वर्ष. ॲक्च्युअली आमचा जन्मच महाराष्ट्रामध्ये झाला, आम्ही सांताक्रूजला पहिलं राहायचो, त्यानंतर काही कारणास्तव इकडे आलो.
तुमचा इथे व्यवसाय आहे, वेगवेगळ्या भाषिक लोक तुमच्या येत असतील.
हो, तरी सुद्धा मराठी बोलतात. म्हणजे मी स्वतः मराठी बोलतो त्यांच्याबरोबर, ज्यांना येतं त्यांना ते सांगतात बाबा कितना हुआ, तो ठीक आहे, मला मराठी, मला बहुतेक जण मराठीच बोलतात माझ्याजवळ. जरी इकडे मोहमेडियन वगैरे असू दे, गुजराती असू दे, म्हणजे आपले संबंध चांगले आहेत, सगळे व्यवस्थित बोलतात मराठीच, बहुतेक मराठीच बोलतात.
काल सभा पार झाल्यानंतर आता सकाळपासून लोकांचं म्हणणं आहे कशा पद्धतीने?
लोक इथे इथे विचारतात कसं माहिती आहे ना, राज ठाकरेंचं भाषण म्हणजे बरोबर झालं, कारण कोणी कोणत्याही भाषेवरती जबरदस्ती करत नाही, पण त्यांचं म्हणणं एवढंच आहे की मराठी आलीच पाहिजे. त्यांना भाषेबद्दल कुठला कुठला द्वेष नाही, हिंदी भाषा पण त्यांना ते उत्तम वाटतं, ते बोलायला मला सगळ्यांपेक्षा उत्तम येते. तर आपण महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्र बोललं पाहिजेच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.